तर त्यावेळेस मला एकमेव असा पक्ष वाटला की काँग्रेस, की जो पक्ष प्रत्येक घटकापर्यंत पोहोचलेला आहे
खरं तर तुम्ही काँग्रेसमध्ये येण्यापूर्वी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते होतात आणि मराठा आरक्षणासाठी तुम्ही देखील खूप लढा दिला.
आणि त्याला कुठल्याही वेळेचं किंवा कशाचे बंधन न ठेवता जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करतो. कुठल्याही मी भिंती
पुढील पाच वर्षाचं एक कॅलेंडर असतं की ब्ल्यूप्रिंट म्हणतो आपण त्याला. काय ठरवलं तुम्ही जनतेसाठी काय करणार जर तुम्हाला आमदार म्हणून तुम्हाला जनतेने निवडून दिलं तर?
बरेचसे आता पाल म्हणजे ज्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आहे तो लोकप्रतिनिधी म्हणजे त्या मतदारसंघाचं पालकत्व स्वीकारला असतो, लोकांनी त्याच्यावर विश्वास टाकला असते आणि काही वेळेस आम्हाला म्हणजे न्याय मिळतो, काही वेळेस काम होतं किंवा काही वेळेस आंदोलन सतत चालू ठेवत राहावं लागतं न्याय मिळेपर्यंत. रुपये आणि तिथल्या रस्त्यासाठी जवळपास दोन दोन कोटी रुपये मंजूर केले होते. दोन हजार बाराची गोष्ट आहे, अकरा बाराची गोष्ट आहे.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली जगाची विठू राया या अभंगाप्रमाणेच मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यात एका व्यक्तीने गेल्या काही अनेक वर्षांपासून समाजकार्यात स्वतःला झोकून दिलं आहे. विद्यार्थी दशेत असताना समाजासाठी न्याय मिळवून देण्याकरिता पत्रकारितेत शिक्षण घेत पत्रकारितेतच पीएच डी करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे डॉक्टर विठ्ठल पावडे. समाजकार्याचे वेड असणारा व्यक्ती म्हणून त्यांची ओळख आहे. सुरुवातीला समाजकार्य करण्याकरिता संभाजी ब्रिगेडमध्ये कार्य करत कालांतराने सर्वसामान्यांच्या हक्काचा पक्ष म्हणून ओळखला जाणाऱ्या काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि कुठल्याही पदाची अपेक्षा न करता आजवर ते जनसेवा करत आहेत.
नमस्कार, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो होतो मराठवाड्यातील अग्रेसर असणारा जिल्हा म्हणजेच नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये खरं तर आत्तापर्यंत नांदेड जिल्ह्याला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून या ठिकाणी ओळखलं जातं आणि विशेष याच बालेकिल्ल्यामध्ये आजपर्यंत काँग्रेस जिवंत ठेवण्यासाठी हजारो कार्यकर्ते नेहमीच हातभार लावत असतात. सुरुवातीला संभाजी ब्रिगेडमध्ये होते आणि त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये असणारे एक व्यक्तिमत्व आज आपण त्यांना भेटायला आलो. खरं तर ते पत्रकारितेत डॉक्टरेट आहेत आणि विशेष म्हणजे अगदी सर्वसामान्यांना आपलंच वाटणारं व्यक्ती म्हणून त्यांना ओळखलं जातं. विशेष म्हणजे शेतकऱ्यांच्या देखील बऱ्याचशा कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांच्या विशेष काही मागण्यांसाठी आंदोलनं करणारा हा व्यक्तिमत्व, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी कृषी प्रदर्शन भरवणारा हा व्यक्तिमत्व, अशी देखील त्यांची ओळख आहे. आज आपण थेट त्यांना भेटणार आहोत. आपण आपल्यासोबत आहेत या ठिकाणी डॉक्टर विठ्ठल पावडे सर. विठ्ठल पावडे सर, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार सर. खरं तर विशेष म्हणजे पत्रकारितेमध्ये तुमचं शिक्षण झालं आणि त्याच्यामध्येच तुम्ही एवढा अगदी पत्रकार म्हणजे समाजाला न्याय देणारा मानव व्यक्ती म्हणून ओळखला जातो. पत्रकार आपल्या लेखणीच्या माध्यमातून जनतेला न्याय देतात, परंतु तुम्ही जनतेला समाजकार्याच्या माध्यमातून न्याय देता अशी तुमची या ठिकाणची ओळख आहे. काय सांगाल या संदर्भात?
मी सगळ्यात पहिल्यांदा दहावी झाल्यानंतर कार्यकर्ता म्हणून सामाजिक कार्यात काम करायचं असं ठरवलं आयुष्यभर, आणि मग त्याला संलग्नित कुठलं क्षेत्र आहे की ज्याचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला समाजकार्यासाठी किंवा राजकारणामध्ये याचा चांगला उपयोग होईल, म्हणून मी बी ए नंतर जर्नालिझम केलं आणि त्याच्यानंतर पत्रकारिता शिक्षण घेतलं आणि त्याचा नक्कीच मला फायदा झाला. त्या अनुषंगाने मला एक दृष्टी मिळाली की पत्रकारितेमध्ये राहूनसुद्धा जे लोक समाजकार्य करतात किंवा सामान्य माणसाला न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करतात, ती एक दृष्टी मिळाली आणि त्याचा नक्कीच मला समाजकार्यामध्ये फायदा होतो.
विशेष म्हणजे <clears throat> तुम्ही या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांसाठी असो का शेतकऱ्यांसाठी असो आंदोलन करण्याचा वेगळा पॅटर्न तुमच्याकडे आहे. कधी नारळ फोडो आंदोलन, कधी चिखलामध्ये आंदोलन वगैरे, पण अशा आंदोलनामधून खरंच जनतेला आजपर्यंत न्याय मिळाला का?
हो, नक्कीच मिळालेलं आहे. जेव्हा चिखलात लोळा आंदोलन आम्ही केलं तेव्हा त्या भागातील रस्त्याचा आणि सांडपाण्याच्या नालीचा खूप मोठा प्रश्न होता. चिखलात लोळा आंदोलन केल्यानंतर आम्ही जिल्हा परिषदेला धारेवर धरलं आणि त्या त्यानंतर त्यावेळेसच्या कार्यकारी अभियंत्यांनी ताबडतोब त्यातल्या नालीसाठी तीस लाख रुपये आणि तिथल्या रस्त्यासाठी जवळपास दोन दोन कोटी रुपये मंजूर केले होते. दोन हजार बाराची गोष्ट आहे, अकरा बाराची गोष्ट आहे, आणि तिथला न्याय मिळवून दिला आम्ही. त्याच्यानंतर नारळ फोडो आंदोलन जे केलं आम्ही मुख्यमंत्र्याचा ताफा अडवून पुलासाठी, त्याचा आमचा अजून दोन वेळेस केलं आंदोलन आम्ही ते, पण ते अजून त्याला न्याय मिळाला नाही. आम्ही अजून त्याच्या ह्याच्यामध्ये आहोत. त्यानंतर उलटा मोर्चा आम्ही काढला होता सोयाबीनला भाव मिळावा म्हणून. आता आंदोलन करणं हे कार्यकर्त्याचा गुणधर्म आहे आणि काही वेळेस आम्हाला म्हणजे न्याय मिळतो, काही वेळेस काम होतं किंवा काही वेळेस आंदोलन सतत चालू ठेवत राहावं न्याय मिळेपर्यंत.
Deshonnatiच्या माध्यमातून एका संघटनेतून काँग्रेस पक्षात प्रवेश का केला असं विचारलं असता काँग्रेस हा पुरोगामी विचारांचा सर्वसमावेशक सर्व धर्मनिरपेक्ष पक्ष आहे आणि मी लहानपणापासून करत असलेल्या सामाजिक कामाला पूरक असलेला पक्ष म्हणजे काँग्रेस आहे. मी काँग्रेस पक्षात प्रवेश केला असल्याचं पावडे यांनी सांगितलंय.
खरं तर तुम्ही काँग्रेसमध्ये येण्यापूर्वी संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते होतात आणि मराठा आरक्षणासाठी तुम्ही देखील खूप लढा दिला, पण त्याच्यानंतर तुम्ही काँग्रेसमध्ये आलात. पक्षात येण्याच्या मागचा उद्देश काय होता?
मी जेव्हा मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडमध्ये काम करत होतो, ती चळवळ मराठा अग्रे अग्रगण्यानं मराठा समाजासाठी काम करत अस असताना सुद्धा इतर पूर्ण फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या विचारधारेवर चालणारी संघटना होती आणि सर्व समा समाजातील कार्यकर्ते पण त्या संघटनेमध्ये होते. त्यामुळं माझी जडणघडण ती सर्वसमावेशक झाली आणि जसं धर्मनिरपेक्ष विचारधारेचा मी पाईक झालो. त्यामुळं मग आता आम्ही असं ठरवलं की बाबा मी राजकारणात आपल्याला यायचं आहे, राजकारणात काम करायचं आहे किंवा त्या मग आपला कुठला पक्ष असा आहे की जो ह्या विचारधारेला आपल्याला कंटिन्यू करता येईल किंवा सर्वसमावेशक आपल्या भूमिका घेता येईल. तर त्यावेळेस मला एकमेव असा पक्ष वाटला की काँग्रेस, की जो पक्ष प्रत्येक घटकापर्यंत पोहोचलेला आहे, प्रत्येक समाजापर्यंत पोहोचलेला आहे. असा कुठलाच समाज नाही की जो काँग्रेसपासून अलिप्त आहे किंवा त्या काँग्रेसला विरोध करतो. त्यामुळं मी काँग्रेस पक्ष जॉईन केला.
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवल्यानंतर आपण पाहतो की मराठवाड्यामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्ये नांदेडला काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून त्याची ओळख आहे आणि आता नुकत्याच विधानसभा निवडणुकामध्ये तुम्ही इच्छुक उमेदवार आहेत उत्तर नांदेड विधानसभा क्षेत्रामध्ये आणि जनता देखील तुमच्या बाजूने आहे. काय केलं तर असं की जनताला आज असं वाटतं की आमच्या विधानसभामध्ये हाच उमेदवार असायला पाहिजे?
विशेष असं काही नाही. मी मागच्या वीस वर्षापासून सामाजिक जीवनात काम करतो. मला कुठलंही व्यसन नाही किंवा कुठला नाद नाही. मी पूर्ण वेळ सेवा, तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास सेवा आणि सेवा एकच माझा गुणधर्म आहे. आणि प्रत्येका जास्त प्रत्येकजण जेव्हा आपल्याकडे काम घेऊन येतो त्याला चांगल्या प्रति प्रति प्रतिसाद देणं, आलेला फोन अटेंड करणं आणि कुणाचं पुढच्या व्यक्तीचं काम हो की न हो परंतु ते काम करण्याचा प्रयत्न करणं हे मी प्रामुख्याने करत असतो. आणि त्याला कुठलंही वेळेचं किंवा कशाचंही बंधन न ठेवता जातीपातीच्या पलीकडे जाऊन काम करतो. कुठलीही मी भिंती म्हणजे किंवा असं मानत नाही कोणती गोष्टी. त्यामुळे एक लोकांचं प्रेम आहे, इतक्या दिवसाची मेहनत आहे, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही. किंवा मला माझ्या घरातलं किंवा माझ्या परिवारातलं कुणी राजकारणात नाही की मी कुणाचा नातू नाही, कुणाचा मुलगा नाही, कुणाचा पुतण्या नाही. जे काय आहे ते फक्त सेवा आणि महापुरुषांच्या विचारधारेवर मी काम करतो. फुले शाहू आंबेडकर विचारधारेवर, त्यांच्या विचाराच्या अनुषंगाने काही कार्यक्रम आयोजित करतो. एक बऱ्यापैकी सगळ्या समाजातील आणि सर्व गटातील एक चांगला वैचारिक वर्ग मी जोडून ठेवला नांदेडमध्ये की जो त्यांच्या मी सतत संपर्कात असतो.
मराठवाड्यातील नांदेड जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो आणि याच बालेकिल्ल्यात या पठ्ठ्यानं जगावेगळी आंदोलने करून जनतेला न्याय तर दिलाच, पण त्याचबरोबर आपली एक आगळी वेगळी जागा समाजामध्ये निर्माण केली. शेतकऱ्यांच्या समस्यांवर त्यांनी विविध आंदोलने केली आहेत, जसे की सोयाबीन नुकसानीसाठी उलटा मोर्चा, बोगस बियाणे विरोधातील आंदोलन आणि खतांच्या गैरव्यवहाराचा भांडाफोड. याशिवाय त्यांनी पंधराशे जनावरांचे लसीकरण, रक्तदान शिबिरांचे आयोजन आणि कोरोना काळात संकटकाळी माझं योगदान अभियान राबवले आहे, ज्यामुळे अनेकांना आरोग्य सेवा मिळवून दिली आहे.
खरं तर विशेष म्हणजे आज आपण पाहतोय की विधानसभा निवडणुका अगदी तोंडावरती आल्या आहेत आणि त्याच्यानंतर कधी जेव्हा एखादा उमेदवार इच्छुक असतो त्याच्याकडील पुढील पाच वर्षाचं एक कॅलेंडर असतं की ब्ल्यूप्रिंट म्हणतो आपण त्याला. काय ठरवलं तुम्ही जनतेसाठी काय करणार जर तुम्हाला आमदार म्हणून तुम्हाला जनतेने निवडून दिलं तर?
मी सगळ्यात पहिल्यांदा सांगू इच्छितो की लोकांचा आता दृष्टिकोन काय झाला आहे की शासकीय इमारती बांधल्या, रस्ते केले, पुलं केले म्हणजे विकास झाला. हे एक अशी लोकांची एक म्हणजे धारणा झालेली आहे. किंवा पॉलिटिकल लोक नेहमी बिंबवत असतात की बाबा आम्ही हे केलं, आम्ही ते केलं, हे रस्ता केला, ते केला म्हणजे विकास झाला. मुळात माझी संकल्पना अशी आहे की पाणी, लाईट, रस्ते, पूल हे तर बेसिक गरजा आहेत माणसाच्या, हे भौतिक गरजा आहेत. ते तर म्हणजे जे कोणी निवडून येईल ते करणारच आहे, ती निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या शहरामध्ये सांस्कृतिक डेव्हलपमेंट काय झाली आहे, आर्थिक डेव्हलपमेंट काय झाली आहे, युवकांना रोजगार मिळण्यासाठी किती ते प्रोजेक्ट आले आहेत, शैक्षणिक धोरण आपण कुठले राबवतो किंवा शैक्षणिक उपक्रम कोणते राबवतो. आता एखाद्या ठिकाणी समजा कुठं काही आता आता नांदेडमध्ये बरेचसे आता पाल म्हणजे ज्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी आहे तो लोकप्रतिनिधी म्हणजे त्या मतदारसंघाचं पालकत्व स्वीकारला असतो, लोकांनी त्याच्यावर विश्वास टाकला असते. प म्हणून त्या मतदारसंघातल्या छोट्यातल्या छोट्या समस्यासुद्धा मध्ये सुद्धा त्यांना लक्ष घालणं असं अपेक्षित आहे, असं माझं मत आहे. किंवा जनरली लोकप्रतिनिधी काय म्हणतात, हे माझं काम नाही, ते माझं काम नाही, असं नसते. छोट्या छोट्या सुद्धा आता असे बरेच इथं नांदेड शहरामध्ये पालक आहेत की ज्यांचे सगळे मुलं बाहेरगावी जातात नोकरीच्या निमित्तानं, कशाच्या निमित्तानं, पण ते एकटेच घरी राहतात. कालच मला एक फोन आला होता की विठ्ठल विठ्ठल भाऊ असं असं आहे आणि मेडिसिनसाठी हजार रुपये पाठवता का? एक चांगलं प्रतिष्ठित कुटुंब व्यक्ती व्यक्ती पण त्यांचं पण मुलं बाहेर असं म्हणजे ही वेळ काय येते जेव्हा तो पुढचा माणूस मग हक्कानं कसं सांगतो, म्हणजे याचा अर्थ आपण बी त्यांच्यापर्यंत त्यांचा जेवढा अधिकार आहे तेव्हा सांगतो ना. तर अशी पुन्हा नांदेड शहरामध्ये आता एज्युकेशन हब झालेलं आहे, म्हणजे कोटानंतर नांदेड हे एज्युकेशन हब झालेलं आहे. आणि त्यातल्या त्यात नांदेड उत्तर मतदारसंघात असं आहे की इथं सगळे ट्युशन्स आणि सगळ्याच चांगल्या एज्युकेशन अकॅडमी नांदेडमध्ये आलेल्या आहेत. नांदेडमध्ये जवळपास वीस ते पंचवीस हजार विद्यार्थी शिकायला येतात आणि हे विद्यार्थी शिकायला आल्यानंतर यांच्यामुळं नांदेड शहरातले जे छोटे मोठे लोक आहेत त्यांना रोजगार मिळतो. परंतु ह्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा विषय आहे, या ती बाहेरून आलेल्या विद्यार्थिनींच्या सुरक्षेचा विषय आहे, तर त्याचबरोबर त्यांच्या राहण्याखाण्याचा विषय आहे. लोकलच्या विद्यार्थी बाहेरून येऊन विद्यार्थी इथं शिकतात पण लोकलचे विद्यार्थी याचा लाभ घेत नाहीत, त्यांना कसं डेव्हलप करता येईल त्याचा विषय आहे. स्पर्धा परीक्षेचे पण काही आता नांदेडमध्ये अकॅडमी उघडलेल्या आहेत. ते सांगायचा उद्देश तुम्ही म्हणले ब्ल्यू प्रिंट जे म्हणताय, माझं असं म्हणणं आहे की या भौतिक विकासासोबत ह्या सर्वांगीण विकासाकडं एखाद्या नेतृत्वानं लक्ष दिलं पाहिजे. आजपर्यंत आपण बघित बघत आलो कुठलाही लोकप्रतिनिधी आजकाल म्हणजे कसं झालं आहे की रस्ते मंजूर करणाऱ्याचे, पूल मंजूर करणाऱ्याचे, त्याच्यामध्ये दहा पंधरा टक्केवारी घ्यायची आणि ते रस्ते काम झालं सांगायचं आणि त्यांचा बायोडाटा बघितलं तर आपण बघतो की पण त्यांनी महापुरुषांचे विचार रुजवण्यासाठी काय केलं, त्यांनी इथली शिक्षण व्यवस्था मजबूत होण्यासाठी काय केलं, त्यांनी इथं रोजगार मिळण्यासाठी काय केलं, त्यांनी इथं सांस्कृतिक आपले जे वारसा आहे इथला किंवा धार्मिक वारसा आहे ते टिकवण्यासाठी काय केलं, हे टिकले तरच माणुसकी टिकणार आहे. कारण ह्याच्यावर कसं नुसता विकास होऊन काय करणार, तुम्ही सूट बूट कोट घालून चष्मा घालून आलात पण डोक्यात जर विचारच सुपीक नसतील तर त्याला नाही, म्हणजे ती चुकीच आहे ना. ते म्हणजे एखाद्या दिवस सूट बूट कपडे जरी चांगले नसतील चालतात, परंतु डोक्यामध्ये विचार सुपीक असणं महत्त्वाचं आहे. आपण त्या दृष्टीनं प्रगत राहणं महत्त्वाचं आहे.
तुमच्या नावामध्ये विठ्ठल आहे आणि विठ्ठलाची सेवा करत असताना अगदी गोरगरिबाची सेवा म्हणजेच विठ्ठलाची सेवा मानल्या जातं. काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
आम्ही मुळात वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत. वारकरी संप्रदाय हा समतेचे पुरस्कार करतो. म्हणजे आपण बघितलं असेल पंढरपूरची वारी की जिथं कुठलीही जात धर्म काही पाहायला जात नाही. आणि मागच्या हजारो वर्षापासून संतांनी जो विचार मांडला की समतेचा विचार मांडला आणि ज्या या वारकरी संप्रदायामध्ये सर्व समाजाचे संत होऊन गेले, त्यांनी परखड भूमिका मांडली आपल्या लिखाणातून असतील, अभंगातून असेल, कीर्तनातून असेल. त्यामुळं त्या वारकरी संप्रदायाचे गुणधर्म आमच्या परिवारामध्ये आमच्यामध्ये आम्ही अंगीकारलेले आहेत आणि तेच आम्ही वावरत असताना समाजामध्ये किंवा राहत असताना लोकांसोबत हे करत असताना सेवावृत्तीने आम्ही काम करण्याचा प्रयत्न करतो.
विठ्ठल पावडे यांची ओळख जीवाची पर्वा न करता आपत्तीत सर्वात पुढे राहणारा कार्यकर्ता म्हणून आहे. कोरोना काळातील उल्लेखनीय कार्य असो वा पूर परिस्थिती, नेरली विषबाधा परिस्थिती असो, विठ्ठल पावडे हे सर्वात आधी पोहोचणार आणि सर्वतोपरी मदत करणार. गेल्या अनेक वर्षांपासून निस्वार्थीपणे काँग्रेसमध्ये जनसेवा करत असताना आता जनतेनेच त्यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी निवडून देण्याचा संकल्प केला. त्यामुळे पंखाला अधिक बळ मिळालं असेही त्यांनी सांगितलंय.
खरं तर विशेष म्हणजे विठू माऊली ही जगाची माऊली मानल्या जातं आणि त्याचंच नाव असणारे विठ्ठल हे या ठिकाणी आपल्या सोबत होते. आता विशेष म्हणजे नांदेड उत्तर विधानसभा क्षेत्रामध्ये ते इच्छुक उमेदवार आहेत आणि येणाऱ्या विधानसभेसाठी खरं तर त्या ठिकाणी जनसेवा हीच ईश्वर सेवा हे धोरण त्यांनी या ठिकाणी मनात ठेवलं आहे. विशेष म्हणजे नांदेड हे शैक्षणिक हब आहे आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी चांगल्यात चांगलं शिक्षण मिळावं आणि नांदेडचा आगळा वेगळा विकास या ठिकाणी व्हावा हेच त्यांची भविष्याची कार्यकारिणी त्यांनी या ठिकाणी घोषित केली आहे. विशेष म्हणजे Deshonnatiच्या माध्यमातून त्यांच्या पुढील कार्यास हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.